कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. पोलीस हवालदाराला 3 लाखाची लाच घेताना अटक. रायगड अँटी करप्शन ब्युरोची यशस्वी सापळा कारवाई. चिपळूणमधून एक धक्कादायक बातमी. खडपोली MIDCतील साफ ईस्ट कंपनीने 240 कामगारांना कामावरून काढले. सरन्यायाधीशांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ महाडमध्ये जोरदार निदर्शनं. वकील रमेश किशोर यांचा निषेध. आणि हजारो वर्षांचा इतिहास असलेली खेडची बौद्ध लेणी दुर्लक्षित, ऐतिहासिक ठेव्याच्या जतनाची मागणी, प्रशासनाला लक्ष देण्याचं आवाहन. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यात एका पोलीस हवालदाराला लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आलाय. पोक्सो कायद्याअंतर्गत कारवाई करण्यासाठी आणि मदतीसाठी या हवालदारानं तब्बल 5 लाख रुपयांची मागणी केली होती. विशाल वाघाटे असं अटक करण्यात आलेल्या पोलीस हवालदाराचे नाव आहे. तो अलिबाग पोलीस मुख्यालयात कार्यरत आहे. काल दुपारी रायगड लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं केलेल्या कारवाईत वाघाटे याने पहिल्या हप्त्यापोटी 3 लाख रुपये स्वीकारताना त्याला पकडले गेले. त्याच्याविरुद्ध महाड शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. खाकी वर्दीतील एका कर्मचाऱ्याला लाच घेताना पकडल्यानं पोलीस दलात खळबळ उडाली आहे. दरम्यान रायगड लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं जनतेला आवाहन केलं आहे. कोणत्याही शासकीय अधिकारी किंवा कर्मचाऱ्याने कायदेशीर शुल्काव्यतिरिक्त लाचेची मागणी केल्यास त्वरित टोल फ्री क्रमांक 1064 वर संपर्क साधावा. भ्रष्टाचारमुक्त प्रशासनासाठी नागरिकांनी पुढे यावं असं आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं केलं आहे. सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केल्याच्या घटनेचे तीव्र पडसाद आता रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये देखील उमटले आहेत. वकील राकेश किशोर यांनी सरन्यायाधीशांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. विशेष म्हणजे भूषण गवई हे भारताचे पहिले बौद्ध सरन्यायाधीश आहेत. या गंभीर घटनेचा निषेध करण्यासाठी महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्याकाठी आज विविध संघटनांनी एकत्र येत जोरदार आंदोलन केलं. धार्मिक, सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक संस्थांच्या वतीनं हे निदर्शन करण्यात आलं. यावेळी वकील राकेश किशोर यांच्या फोटोला जोडे मारून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. तसेच राकेश किशोर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात क्रांतीभूमी महाड समन्वय समितीसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. सरन्यायाधीशांवरील हल्ल्याचा हा प्रयत्न लोकशाहीवरचा हल्ला असल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. त्यांनी या घटनेचा जाहीर निषेध करत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेले सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषणजी गवई साहेब यांच्यावर 6 तारखेला 6 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11:15 वाजता सुनावणी चालू असताना राकेश तिवारी नावाचा एक वकील यांनी स्वतःचा बूट काढून त्यांच्या दिशेने भिरकवण्याचा जो प्रयत्न केला आणि म्हणून त्यांचा आज जाहीर निषेध करण्याच्या दृष्टीने या गद्दाराला म्हणजे या सनातनी विचारसरणीच्या व्यक्तीला त्याची जागा दाखवली पाहिजे अशा दृष्टीने या ठिकाणी सगळं चवदार तळे या क्रांतिभूमीतील सर्व सुपुत्र या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि म्हणून त्यांचा करावा तितका निषेध कमी आहे. भूषणजी गवई साहेब यांच्यावर कार्यालयात कार्यक्रम चालू असताना देखील अशा प्रकारचं वर्तन जर कोण करत असेल तर ते वर्तन आम्ही खपवून घेणार नाही आणि ही जात अतिशय क्रूर आणि चेष्टेत आहेत आणि आम्ही याचा निषेध ज्या पद्धतीने करतोय त्या अशा पद्धतीचा निषेध सगळ्या जगभर चालू आहे आणि म्हणून आज देखील आम्ही या महाडमध्ये मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन त्यांचा जाहीर निषेध करीत आहोत.
चिपळूणमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. खडपोली MIDCतील सफेस्ट कंपनीनं तब्बल 240 कामगारांना एका रात्रीत कामावरून काढलाय. कच्च्या मालाची कमतरता असल्याचं कारण देत कंपनी व्यवस्थापनने हा निर्णय घेतला असून यामुळे आता कामगारांची दिवाळी अंधारात जाणार आहे. आमदार शेखर निकम यांनी मध्यस्थी केल्यानंतर 130 कामगारांना कामावर घेण्यात आलं खरं, पण उर्वरित कामगार अजूनही कंपनीच्या गेटबाहेर न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. धक्कादायक म्हणजे कंत्राटी असलेल्या कामगारांच्या मदतीला स्थानिक लोकप्रतिनिधी आणि युनियन नेते पुढे आलेले नाही आहेत. सॉफिस्ट कंपनीवर यापूर्वीही वाशिष्ठी नदीत प्रदूषित पाणी सोडल्याचे आरोप आहेत. स्थानिक रोजगार टिकवून राहावा म्हणून काही लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करत असल्याचं बोललं जात आहे. मात्र आता कंपनीनेच कामगारांना ऐन दिवाळीत वाऱ्यावर सोडल्याचं पाहायला मिळत आहे.
कोकणामध्ये उद्योग यावेत, कोकणामध्ये रोजगार निर्माण व्हावा यासाठी कोकणकर अनेक वर्षापासून धडपडतात. अनेक कंपन्या येतात, त्या कंपन्यांमध्ये कोकणकरांना दिलासा मिळतो आणि काही ठिकाणी त्यांच्या पोटावर लात मारली जाते. असाच एक प्रकार चिपळूणच्या खडपोली MIDCमध्ये चाललेला आहे. साफिस्ट कंपनीने अचानक रात्री फतवा काढला आणि जवळजवळ 200हून अधिक कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकले. त्याची कारणं काय आहेत, त्याच्या मागचा हेतू काय आहे समजून घेऊया. आपल्याबरोबर त्यांचे कर्मचारी आहेत. काय झालं असं अचानक की कंपनीतून तुम्हाला काढण्यात आलं?
सुरुवातीला आम्हाला असं सांगण्यात आलं की रॉ मटेरियल नाही आहे, ब्रिज पडल्यामुळे रॉ मटेरियल येत नाही, प्रोडक्शन बंद आहे, 4 दिवस कंपनी बंद, असं अचानकपणे आम्हाला सांगितलं गेलं. ते पण प्रशासनाच्या ह्याच्या सुरक्षितेमध्ये.
आज किती दिवस असे झालेले आहेत की तुम्ही कंपनीपासून लांब आहात किंवा कामावर जात नाही आहात?
आजचा 14वा दिवस आहे.
कंपनीचं काय म्हणणं?
घेणार आम्हाला, पण ते साहेबांच्या थ्रूनी म्हणजे आमदार साहेबांच्या थ्रूनी 130 लोक आतमध्ये गेलेले आहेत. त्यांची पण आता अशी परिस्थिती आहे की ते म्हणजे आतमध्ये जो काय त्रास होतो त्यांना ते सुद्धा बाहेर पडायला तयार आहेत. पण त्याच्या परत आणखी चर्चा होऊन साहेबांजवळ चर्चा होऊन साहेब म्हटले की अजून 2 दिवस घेऊया आणि आपण आपल्या पद्धतीत उपोषणाची तयारी करूया.
240 कर्मचाऱ्यांपैकी 130 कर्मचाऱ्यांना आतमध्ये कामावर घेतलेलं आहे. काय नेमकं कारण आहे आणि कोणत्या नियमांवर आणि अटींवर त्यांना आत घेतलेलं आहे?
130 जे कामगार आहेत त्यांचं जे आम्ही सगळे कामगार आहोत त्या सर्वानुमते आम्ही ठराव करून 130 कामगारांना आम्ही आतमध्ये पाठवण्याचं कारण एकच की कंपनीने उद्या आमच्या विरोधात असणाऱ्या प्रशासनाला कुठली गोष्ट अशी बोलून दाखवू नये की बाबा आम्ही 130 कामगारांना घ्यायला तयार होतो, पण तेच कारण लोक कामावरती येत नाहीत असं उद्या ती त्यांची बाजू मांडू शकतात प्रशासनासमोर.
तरी आले नाही.
म्हणून आम्ही किमान 130 कामगार आमचे पुढे असे कंपनीमध्ये पाठवलेले आहेत.
इथले स्थानिक आमदार शेखर निकम यांनी या प्रकरणामध्ये मध्यस्थी केलेली दिसते, पण नेमकं काय झालंय आणि आमदार शेखर निकम यांच्या मध्यस्थीमुळे नेमका किती फायदा झालाय?
आता तसं पाहायला गेलं तर कोणी ना कोणीतरी चर्चेनुसार विषय सुटतात असं हे आम्हालाही माहिती आहे. आम्ही सुशिक्षित आहोत, त्याच्यानुसार आम्ही पहिल्यांदा ज्या वेळा संघर्ष करायची वेळ आली तेव्हा 1-2 दिवस आम्ही गप्प होतो, पण कुठेतरी प्रत्येकाच्या पोटाला एक भूक असते म्हणून आम्ही आमदार साहेब आहे त्यांच्याकडे गेलो, त्यांनी एक सुवर्णमध्य काढला. सुवर्णमध्य काढून चांगला अगदी रिप्लायही चांगला आला होता की बाबा 130 कामगार घेऊ, त्याच्यानंतर असणारे उरलेले 113 किंवा 114 कामगार जे आहेत त्यांनाही घेऊ, पण त्याच्यावरती काही एक तोडगा निघालेला नाही. म्हणजे इथे असणाऱ्या स्थानिक आमदारांची किंवा असणाऱ्या स्थानिक कामगारांचीही कंपनी दिशाभूल करते, म्हणजे त्यांनाही विचारलं जात नाही, म्हणजे परस्पर पाहायला गेलं ते त्यांना फेटाळून लावत आहेत.
एकंदरीत पूर्ण ह्या पंचक्रोशीमध्ये राजकारणाचा फायदा की गैरफायदा तुम्हाला होतोय असं तुम्हाला वाटतंय?
असं थोडंफार पाहायला गेलं तो गैरफायदा होतोयच. गैरफायदा म्हणजे काय, आता एवढे जर 240 कामगार जर बेरोजगार होत आहेत आणि दुसरा कोणतरी येऊन तिथे पोळी भाजून जातोय म्हटल्यानंतर तो बेरोजगारच म्हणता येईल ना. फायदामध्ये त्यांनी त्यांचा फायदा करून घेतला त्याच्यामध्ये, असं निदर्शनास येत आहे. आम्ही कामगार म्हणून बाजूलाच राहिलो.
त्यांचा फायदा 234 कुटुंब
एकूण आता तुम्ही काय इशारा दिलेला आहे, काय अल्टिमेटम दिलेला आहे कंपनीला?
अल्टिमेटम असा आहे, जर स्थानिक कामगार किंवा असणारे नागरिक किंवा असणारे भूमिपुत्र, असणारे आमचे आमदार साहेब किंवा इथले असणारे बाकीचे सहकारी त्यांचे, यांना जर कंपनी जर उद्या जुमानून जर त्यांच्या कुठल्या जर प्रश्नाला जर प्रत्युत्तर देत नसेल तर कामगार म्हणजे आम्ही त्यांच्यासाठी काहीच नाही आहोत.
भूमिपुत्र त्यांचे सहकार्य.
त्याच्यासाठी आम्ही कंपनीला एक असं लेटर काढलेलं आहे की बाबा उद्या जर ह्या येत्या 13 तारखेपर्यंत जर तुम्ही कुठला निर्णय नाही दिलात तर आम्ही 14 तारखेला आम्ही आमरण उपोषण करणार कंपनीसमोर.
रोजगारासाठी कोकणकर अनेक वर्षापासून धडपडत आहेत. आज खडपोलीच्या MIDCमधल्या 240 कर्मचाऱ्यांना अचानकपणे घरी बसवल्यानंतर त्यापैकी 130 कर्मचाऱ्यांना आतमध्ये घेतलेलं आहे. उर्वरित कर्मचाऱ्यांना ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या मुखावर त्यांनी करायचं काय हा प्रश्न आता त्यांच्यासमोर पडलेला आहे. साफिस्ट कंपनीची मॅनेजमेंट कशा प्रकारे याच्याकडे बघते, आजूबाजूचं राजकारण या सगळ्या गोष्टीला कशा प्रकारे प्रतिकूल किंवा अनुकूल ठरतं हे आता बघण्यासारखं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सन्या दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.
रत्नागिरी जिल्हा हा ऐतिहासिक वारसा लाभलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यात अनेक ऐतिहासिक स्थळं आणि गडकोट आहेत. यापैकीच एक खेड शहरातील 2500 वर्षांपूर्वीची बौद्धकालीन लेणी पर्यटकांचे लक्ष वेधून घेते. खेड बस स्थानकाजवळ असलेली ही प्राचीन लेणी संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आली आहे. या लेण्यांच्या आतमध्ये दोन स्तंभादरम्यान गोलाकार चैत्य असून दालनाच्या उजव्या बाजूला एक स्तूपही आहे. ही लेणी केवळ ऐतिहासिकच नव्हे तर धार्मिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाची आहे. मात्र सध्या ही अमूल्य लेणी दुर्लक्षित अवस्थेत आहे. तिची योग्य निगा राखली जात नसल्यानं तिची दुरावस्था झाली आहे. महाराजा प्रतिष्ठानचे सचिव आणि दुर्गसेवक प्रणव मापुसकर यांनी या गंभीर स्थितीकडे प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. त्यांनी खेड नगरपालिका आणि पुरातत्व विभागानं या लेण्यांची तात्काळ स्वच्छता करून ती लोकांसाठी खुली करावी अशी मागणी केली आहे.
ह्याची जर दुरावस्था पाहिली तर अत्यंत दयनीय आहे. आत्ताच हजारो कोटीचं काम इथं केलेलं आहे. आता कामाला आमचा कुठलाही विरोध नाही आहे, पण आत्ता जर ह्याची जर स्वच्छता बघितली, देखभाल बघितली, गवत वाढलेलं आहे, साफसफाई नाही, ह्याची जर अवस्था पाहिली तर अत्यंत दयनीय आहे. आमचं खेड नगर परिषदेच्या आणि व पुरातत्व विभागाच्या प्रशासनाला एक नम्र विनंती आहे, हे काम लवकरात लवकर पूर्ण करावं आणि लोकांसाठी अवेलेबल करून द्यावं.
चिपळूण आणि परिसरातील वनक्षेत्रांचं संवर्धन करण्यासाठी तसेच जैवविविधतेचे जतन करण्यासाठी वनविभाग, अर्थ फाउंडेशन आणि ग्लोबल चिपळूण टुरिझम यांच्या संयुक्त विद्यमानं एका महत्त्वपूर्ण चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. चिपळूण येथील वनविभाग कला दालनात हे चर्चासत्र उत्साहात पार पडले. विभागीय वन अधिकारी गिरिजा देसाई यांनी उपस्थित व निसर्गप्रेमींना मार्गदर्शन करत वनसंवर्धनाचं महत्त्व विशद केलं. या चर्चासत्रात अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर विचारमंथन झाले. यामध्ये वनक्षेत्रांमध्ये वन्य प्राण्यांसाठी पाण्याचे हौद, वॉटर हॉल तयार करणे, जखमी प्राणी आणि पक्ष्यांवर उपचारासाठी तात्काळ उपचार केंद्र उभारणे तसेच देवराईंचे जतन करण्यावर भर देण्यात आला. विविध संस्थांच्या माध्यमातून वनवा रोखण्यासाठी जनजागृती मोहीम राबवण्याचं देखील ठरवण्यात आलं आहे. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये इको टुरिझमला चालना देण्यासाठी वनभ्रमंती, क्रोकोडाईल सफारी यांच्यासारख्या उपक्रमांना प्रोत्साहन देण्याचं आवाहन करण्यात आलं. या कार्यक्रमाला ग्लोबल चिपळूण टुरिझमचे अध्यक्ष रामशेठ रेडीज, अर्थ फाउंडेशनचे सदस्य आणि वनविभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या चर्चासत्रामुळे वनसंवर्धनाच्या कामाला नवीन गती मिळेल अशी आशा व्यक्त करण्यात येते आहे.
नेचर कॉन्झर्वेशनमध्ये काम करणारे जे निसर्गमित्र आहेत त्यांना आज आपण आमंत्रण दिलेलं आहे. ज्यांना म्हणजे इथं नुसतं मी स्टाफला सांगू शकत होता, तुमच्या तुमच्या तालुक्यातले माणसं गोळा करा आणि आणा, जसं आपण दरवेळेस कार्यक्रमाला करतो.
तर पण ज्यांना काही माहितीच नाही असे लोक फक्त खुर्चीची भर करायला, कार्यक्रमाची शोभा वाढवायला येतात, पण यावेळेस आपल्याला तसं नको होतं. म्हणून काल स्पेसिफिकली आपण 2 दिवसापूर्वी लिस्टिंग केलेलं आहे. त्याच्यात वेगवेगळ्या NGOsमध्ये फील्डवरती काम करणारे जे लोक आहेत त्यांना प्रॉपर पत्र पाठवून व्यवस्थित फोन वगैरे करून आमंत्रणं देऊन आज ही आमंत्रणं दिली गेली. आमच्या हे निदर्शनास आलं होतं की इथे शेतकऱ्यांना वानर माकड रेस्क्यूचा खूप मोठा इश्यू आहे. मग शेतकऱ्यांच्या सारख्या सारखे अर्ज येणे, त्यांचे आंदोलनं होणे, त्यांची कलेक्टर ऑफिसच्या समोर उपोषणं होणे, हा सगळा प्रकार होत होता. आता एक कॉन्झर्वेशनिस्टच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आपल्याला त्यांना कुठल्याही प्रकारची हानी न करता शेतकऱ्यांना पण रिलीफ आणि माकडांचा पण रेस्क्यू अशा दोन्ही खूप मोठं चॅलेंजिंग टास्क होतं.
दापोली शहरासाठी महत्त्वाची राजकीय बातमी. भारतीय जनता पार्टीच्या दापोली शहराध्यक्षपदी अतुल गोंदकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भाजपच्या दापोली तालुका अध्यक्षा जया साळवी यांनी पक्ष कार्यालयात त्यांना अधिकृत नियुक्तीपत्र देऊन अभिनंदन केलं. पुढील 1.5 वर्षात येऊ घातलेल्या नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही नियुक्ती महत्त्वपूर्ण मानली जाते. जिल्हा युवा मोर्चाची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळलेल्या गोंदकर यांच्याकडे आता शहर संघटनेची धुरा सोपवण्यात आली आहे. ही तालुका अध्यक्ष जया साळवी यांची एक तयारीची खेळी असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. यावेळी नवनियुक्त शहराध्यक्ष अतुल गोंदकर यांनी राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः या पक्षाच्या ब्रीदवाक्याप्रमाणे समाजसेवेचे व्रत अखंड सुरू ठेवण्याचा मानस व्यक्त केला आहे. युवकांशी संवाद साधत आणि नागरिकांच्या गरजा लक्षात घेऊन पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचं गोंदकर यांनी नमूद केलं आहे. यावेळी भाजपचे अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे kokan.